आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli News. आज दिनांक 22/12/2025 रोजी तुर्ची गावचे सामाजिक, राजकीय, कलाकार क्षेत्रातील मनमिळाऊ स्वभावाचे जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील तुर्चीकर यांच्या मातोश्री कैलासवाशी पार्वती दत्तू पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. कैलासवाशी पार्वती पाटील यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून सर्व पाटील कुटुंबियांनी त्यांच्या प्रतिमेस फुले वाहून नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय व भजनी मंडळ उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी तासगाव तालुका राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष विश्वास तात्या पाटील, कलाकार मानधन संघाचे जिल्हाध्यक्ष विजयदादा काढणे, नवभारत सोसायटी खानापूरचे चेअरमन अशोक भगत व प्रगतिशील शेतकरी व रिटायर माजी पोलीस उपनिरीक्षक विष्णू ढोणे पाटील व हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष देवा सोन्याळकर व परिसरातील सर्व राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर कार्यक्रमात जास्तीत जास्त भजनी मंडळांनी उपस्थिती दाखवली आहे व कैलासवाशी पार्वती पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त भजनी मंडळांच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. सदर आढावा यांचे 10 सांगली न्यूज संपादक देवा सोन्याळकर यांनी घेतला.
अंतकाळी विठ्ठल आम्हासी पावला. सहित झाला गुप्त धोका. वेळ झाला उभा पांडुरंग, वेळ झाला उभा पांडुरंग,
वेळ झाला उभा पांडुरंग,
वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठाचे रंग बोलावितो, वैकुंठाचे.
पार्वती दत्तू पाटील, आदरणीय संजय काका आणि संजय दादा पाटील परिवार यांच्या परिवाराने आज द्वितीय स्मरणार्थ निमित्त भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या निमित्तानं प्रचंड संख्येनं भजनी मंडळांचाही सहभाग या निमित्तानं या ठिकाणी वाढतोय आणि एक चांगली भजन स्पर्धा पाहण्याची संधी या निमित्तानं आपल्याला तुळशी गावामध्ये मिळते.
या निमित्त मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. एक चांगला विधायक आणि आध्यात्मिक उपक्रम राबवून आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्याचं काम या निमित्ताने त्यांनी केलेलं आहे आणि प्रचंड उदंड असा प्रतिसाद या निमित्तानं भजनी मंडळांच्या सर्व महिला भजनी मंडळ असतील, पुरुष भजनी मंडळ असतील, या सर्वांचा मिळालेला आहे. आणि या निमित्तानं अनेक आमचे मान्यवर, खास संजयदादा पाटील, पाटील वहिनी आहेत, आमचे त्या ठिकाणी
तात्या
विश्वास तात्या पाटील उपस्थित आहेत आणि सर्व श्रोते या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. एक अत्यंत सुंदर चांगला आध्यात्मिक उपक्रम घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
MH10 Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.